सार्वजनिक गणेश उत्सवाला बुधवारपासून प्रारंभ झालाय. यावर्षी राज्य शासनानं या उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय, त्यामुळं कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झालाय. दरम्यान बुधवारी गणेश उत्सवाच्या पहिल्या दिवसापासूनच शहरातील काही प्रमुख मंडळांनी आपल्या गणेश मूर्ती दर्शनासाठी खुल्या केल्या आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी चौक मंडळाच्या एकवीस फुटी गणेश मूर्तींसह अन्य मंडळांच्या मूर्तीचा समावेश आहे.
Kolhapur आत गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलाय. बुधवारी अनेक मंडळांनी वाजत गाजत गणेश मूर्ती आणल्या. गेल्या आठवड्यापासूनच शहरातील अनेक सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तींच्या आगमन मिरवणुका सुरू आहेत. तर Kolhapur शहरातील काही मंडळांनी दरवर्षी गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवसापासून आपले देखावे आणि गणेश मूर्ती खुल्या करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. करवी निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील श्री महालक्ष्मी भक्त मंडळाच्या वतीनं साजऱ्या होणाऱ्या गणेश उत्सवाला एक वेगळं महत्त्व आहे. गेली एकशे पस्तीस वर्ष साजऱ्या होणाऱ्या या गणेशाला खजिन्यावरील किंवा सदरेवरील गणपती म्हणूनही ओळखलं जातं. बुधवारी अत्यंत पवित्र वातावरणात महालक्ष्मी भक्त मंडळाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. अंबाबाई मंदिरात येणाऱ्या प्रत्येकाला या गणेशाचं दर्शन घेण्याची आस असते. दिलबहार तालीम मंडळाकडून सुद्धा पवित्र धार्मिक वातावरणात गणेश उत्सव साजरा होतो. या मंडळाचं यंदाचं एकशे एक्केचाळीसावं वर्ष आहे. माजी महापौर रामभाऊ फाळके, माजी नगरसेवक विनायक फाळके, उत्सव कमिटीचे प्रमुख पद्माकर कापसे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी दिलबहार तालमीचा नावलौकिक आणि गणेशोत्सवाची परंपरा कायम ठेवली आहे. बुधवारपासून दिलबहारच्या अत्यंत देखण्या अशा गणेश मूर्तीचं दर्शन भक्तांना होऊ लागलंय. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एकवीस फुटी गणेश मूर्ती चांगलीच प्रसिद्ध आहे. नवसाला पावणारा गणपती अशी ओळख असलेल्या महागणपतीचं रूप डोळ्यात साठवण्यासाठी बुधवारपासूनच गर्दी होऊ लागली आहे. तर याच मंडळाच्या शेजारी असलेल्या संयुक्त शिवाजी चौक तरुण मंडळाच्या गणेशाची मूर्ती सुद्धा भक्तांसाठी खुली झाली आहे. राजारामपुरी दुसऱ्या गल्लीतील शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं गेली बावन्न वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो. आजपासून राजारामपुरीतील शिवाजी तरुण मंडळानं उभारलेली मंदिराची प्रतिकृती खुली झाली आहे. तर शाहूपुरीतील राधाकृष्ण तरुण मंडळाचा देखावा आणि गणेश मूर्ती सुद्धा भाविकांना खुली करण्यात आली आहे. या दोन्ही मंडळांकडून दरवर्षी विविध राजवाडे किंवा मंदिरांच्या अतिशय देखण्या प्रतिकृती उभारल्या जातात. राजारामपुरी जवळच्या शाहूनगर इथल्या राजर्षी शाहू फ्रेंड सर्कलनं यावर्षी एकवीस फुटी गणेश मूर्ती आणली आहे. मुंबईतील प्रसिद्ध मूर्तिकार प्रशांत देसाई यांनी बनवलेल्या या देखण्या गणेश मूर्तीची बुधवारी मिरवणूक काढण्यात आली. उद्योगपती संजय थोरवत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून राजारामपुरीतून निघालेल्या या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यात आला. डॉल्बीला फाटा देत ढोल, ताशा, लेझिम, हलगी अशा वाद्यांच्या तालावर निघालेल्या मिरवणुकीमध्ये शाहूनगरमधील नागरिक उत्साहानं सहभागी झाले होते. बुधवारपासूनच शाहूनगर दक्षिणचा राजा म्हणून ओळख असलेली ही गणेश मूर्ती खुली झाली आहे.